मस्त टोमॅटो टाकूया.
बघू शकता की आता
आपण मस्तपैकी चुरा करूया बारीक,
कांदा कापून नाही झालेले आहे अजून. वाटण
वाटण करून घेऊ.
सुटले. आता आपण चपातीचा चुरा टाकू.
चुरा टाक,
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा, तुमचं Rankhambe Vlogs मध्ये स्वागत आहे. कोणाकोणाच्या घरी रात्रीचे पदार्थ राहतात किंवा चपाती, भाकरी, भात अजून काय काय असतात, आजी किंवा आई आपल्याला बनवून देते. तर आता आपण छोट्या चुलीवरती बनवणार आहोत चपात्यांचा, सिल्या चपात्यांचा चिवडा. अजून आता मी तुम्हाला सांगते की काय काय घेतलेलं आहे मटेरियल. इथं कोथिंबीर आहे, अजून इथं कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची, इथं हिंग हिंग आहे, इथं धनिया पावडर आहे, अजून इथं अजून इथं आपले रोजचे मसाले, अजून जिरं, अजून मोहरी इथं घेतलेलं आहे.
लसूण, धना पावडर, शेंगदाण्याचा कूट,
आता मी लसूण सोलते, अजून मम्मी आता चपात्यांचा चुरा करते,
इथं तेल. हम्म चला आपण आता चपात्यांचा चुरा करू.
अजून मी लसूण सोलते.
हम्म आपली चूल पण मस्तपैकी पेटलेली आहे. चला आता आपण चुरा करूया.
आमच्या जवळ दोन चपात्या आहेत.
हम्म आपण मस्तपैकी चुरा करूया बारीक, मस्त पावडर होते आपली.
अजून त्याच्यानंतर मम्मी आल्यावर टोमॅटो, कांदा, मिरची वगैरे वगैरे आपल्याला कापायचंच आहे.
हम्म कापायचं आहे.
आता मम्मीने एका चपात्याचा चुरा केलेला आहे, आता मम्मी दुसऱ्या चपातीचा चुरा करते.
हम्म चला आता चुरा झालेला आहे. आता आपण याला विस्तर मिक्सर मध्ये वाटून घेऊया.
आता मम्मी मिक्सरवर वाटण करायला चालले, अजून तोपर्यंत मी इथं लसूण सोलते.
हम्म मिक्सरला वाटून घेते. हम्म लसूण सोलून घे.
मित्रांनो, माझे लसूण सोलून झालेले आहेत.
हम्म हे तर चपातीचा मस्तपैकी चुरा झालेला आहे.
अजून सोड.
आता आपण याला काढून ठेवूया आणि त्याच्यानंतर मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण करून घेऊया.
हा मित्रांनो, आता मम्मी एका ताटामध्ये चुऱ्याला काढून घेते
चला त्याच्यातच आपण मिरचीचा, लसणाचा आणि कोथिंबीरचा मिक्सरमध्ये वाटण करून घेऊ फोडणीसाठी.
वाटण.
चला थोडस
आता मम्मी पहिलं लसूण टाक सॉरी कोथिंबीर टाकते, अजून मग लसूण टाकणार, मग मिरची टाकणार.
हम्म कोथिंबीर टाकूया, हम्म लसूण टाकूया आणि मिरची टाकूया.
मित्रांनो आता मम्मी दोन मिरच्या टाकते,
हम्म एक तीन बस झालं.
तीन मिरच्या टाकते कारण की लय मिरची तिखट असतात.
तिखट असते, आपल्याला मसाले पण टाकायचे, अजून तिखट होईल. हम्म बस झालं. आता मी ह्याला वाटून येते.
आता मित्रांनो मम्मी वाटून येते, तोपर्यंत मी टोमॅटोला कापून घेते. चूल आता विजायला आले या, बघू शकता.
हे बघा,
मम्मी आपल्या पब्लिकला दाखव.
हम्म हे बघा आता वाटून झाले. आता आता ह्याला साइड मध्ये ठेवूया आणि पटदिशी आता कढई ठेवूया आपल्याला फोडणीसाठी. पहिले कांदा इकडे दे जरा, बस झालं.
बघू शकता की आता मी टोमॅटोला कापलंय. आता मम्मी कांदा कापणार. मित्रांनो आता मी चूल पेटवते. अजून मम्मीच कांदा कापून नाही झालेले आहे अजून. बघू शकता की आता चूल पेटलेली आहे.
हम्म चला आता कढई ठेवूया, तोपर्यंत कढई आपली तापती.
आता मम्मीने कढई ठेवली आहे.
हम्म
मित्रांनो आता आपण फोडणी करणार.
हम्म
कांदा वगैरे आता कापून झालेला आहे. आता मम्मी थोडस तेल टाकते.
चला हो, आता आपण तेल टाकूया, मग जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. झाकण लाव.
मित्रांनो तुम्हाला आमच्या Chulivarche Jevan आवडतं ना, तर तुम्ही व्हिडिओला लाईक बनतोच ना, चॅनलला सबस्क्राईब पण बनतो. हे बघा इथं आपली इसिका आली असते. आता मम्मी मोहरी वगैरे वगैरे टाकणार.
हम्म आता मी आता मी कढीपत्ता टाकते. हा हा मस्त तेल तापलेलं आहे. मोहरी टाकते, जिरं टाकते. हे बघा, मस्त तडतड तडतड आवाज येतोय. हम्म, हे बघा मस्त छान लगेच हे झाले, भाजून झाले.
बघू शकता की कसा आवाज येतो तर तर तर.
आता आपण कांदे टाकूया.
अजून मग टोमॅटो होते.
हम्म,
आता आपण कांदा लाल होईपर्यंत परतवायचा, तसं आपण पोह्याला करतो.
भाजून घेऊया. हम्म, पोह्याला जसं करतो तसं आपण भाजून घेऊया. आणि तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये थोडं भरपूरच हे सुकं झाले, आपण जरा वलं करूया, जास्त नाही, थोडस पाणी शिंपडूया. बस.
आता मम्मीने थोडस पाणी सिंपलय.
हो.
बघू शकता की आता आपला कांदा लालसर होत आलाय.
हा, कांदा पण आता मस्त पैकी लालसर होत चाललाय. थोडस लाल व्हायला पटकन आपण हळद टाकूया. हम्म.
आता मम्मीने थोडीशी हळद टाकली, चांगलं चव यायला.
हो, हळद टाकली. हम्म, हे बघा.
आता मम्मी हलवते. बघू शकता की कसं तेल सुटतंय.
हम्म.
मित्रांनो, आता आपण टोमॅटो टाकूया.
हम्म. आपण थोडं टोमॅटो टाकूया.
बघू शकता की आता मम्मीने थोडस टोमॅटो टाकलंय. आता मम्मी हलवणार एक जीव याला.
हम्म. जाळ पण छान लागलाय आता, अजून जरा जाळ लावते.
आता आपला टोमॅटो पण चांगला शिजतोय. आता मम्मी हलवते. मित्रांनो, चला आता आपण मिरची, लसूण, कोथिंबीरचं
आता आपण मिरची लसूण जे जे वाटण केलं होतं थोडंसं आपण ते टाकून देऊया.
ते टाकू.
हम्म.
बघू शकता की आता मम्मीने टाकलेलं आहे थोडस.
हम्म.
आता मम्मी हलवते.
हम्म.
वास पण चांगला सुटलाय. मित्रांनो, आपलं मस्तपैकी एकजूट झालेलं आहे वाटण. आता मम्मी मसाले टाकणार सगळे.
हो, हे धने पावडर टाकते, हे हिंग
मम्मीने थोडीशी धनिया पावडर टाकली. आता मम्मी हिंग टाकते.
हिंग टाकते, हे गरम मसाले घरचे सगळे टाकते.
आणि आपले
बस. आणि चवीपुरतं थोडं मीठ.
चवीपुरतं मीठ.
बस. चला
मित्रांनो, बघू शकता की आपलं वाटण एकदम मस्तपैकी झालेलं आहे. अजून तेल पण चांगलं सुटले. आता आपण चपातीचा चुरा टाकू.
चुरा टाकूया.
बघू शकता की आता मम्मीने थोडंसं टाकलेलं आहे. आता मम्मी हलवून घेणार चांगलं. मित्रांनो, आता मम्मी चांगलं एकजीव करते.
आपण आता हलवून घेऊया मस्तपैकी. आता कमी जाळ लागलं तरी चालेल, कारण खाली लागाय नाही पाहिजे.
मित्रांनो, वास पण चांगलाच येतोय.
थोडा वेळ आपण झाकून ठेवूया ह्याला.
आता आपण थोड्या वेळ झाकून ठेवूया, नंतर दोन तीन मिनिटांनी बघायचं की झालं का नाही झालं.
आपण आता थोडा वेळ झाकून ठेवूया आणि थोडस आता वरून शेंगदाण्याचा कूट टाकू झाकायच्या आधी. हे बघा मस्तपैकी झालंय.
आता मम्मीने शेंगदाण्याचा कूट टाकला.
हम्म.
आता मम्मी हलवते.
थोडा वेळ झाकूया आणि मग आपण परत बघूया. जाळ जरा कमी करूया.
मित्रांनो, आपण काय चूल पेटवली नाही आहे, फक्त असंच ठेवले. त्या धुल्लामुळे चांगलंच होईल, अजून मऊ पण चपाती होईल. आपण एक दोन मिनिटं ठेवलं होतं. बघू शकता की आता चपाती मऊ पण झाली असे दिसते.
हे बघा मस्त झालंय आता. मग आता आपण काढूया आणि त्याच्यावरती तुम्ही बघू शकता मस्त झाले आता मऊ मऊ.
आता आपण कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर टाकूया मस्त पैकी पहिले हलवून घ्या. हे बघू शकता.
आता मम्मी एकजीव करते.
चला आता हे महिमाला देते. म्हणता इकडे या, चल इशिका टेस्ट करायला या.
बाबू य म्हणते य बस.
आता देते तुम्हा लोकांना.
आता आपण टेस्ट करूया. मित्रांनो, आता मम्मी आम्हाला वाढते.
टेस्ट करून घ्या. चला. हम्म हम्म यम्मी यम्मी यम्मी.
हम्म, हे घे मग. हम्म.
मित्रांनो, दिसायला पण चांगलं आहे. आता आपण टेस्ट करून बघूया की कसं आहे. मित्रांनो, एकदम चांगला झालाय. बाबू, खाऊन बघ.
हम्म. चांगला आहे, यम्मी यम्मी आहे.
मित्रांनो, वाटलं नव्हतं की छोट्या चुलीवर चिवडा बनलं. मंथन, कसा आहे चिवडा?
एक नंबर झालाय टेस्ट, एक नंबर झालाय म्हटलं.
आपल्या पब्लिकला सांग. बाबू, कसं झालंय? आपल्या पब्लिकला सांग. हम्म. मित्रांनो, चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.